नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मला यावर्षी दीनानाथ मंगेशकर यांच्या स्मृत्यर्थ दिले जाणारे जे पुरस्कार असतात त्यापैकी एक पत्रकारिता किंवा या संदर्भातला पुरस्कार मिळाला आणि त्याचा मी आधीपासून डंका पिटला नाही किंवा गवगवा केला नाही, याबद्दल अनेकांची तक्रार होती, पण मला त्याची सवय नाही. मी सहसा झगमगाटापासून बाहेर राहतो, दूर राहतो आणि त्यामुळे आपल्याला असा पुरस्कार मिळाला हे सांगण्याची मनापासून इच्छा नव्हती. पण एक जाहीर कार्यक्रम होतो आणि त्या जाहीर कार्यक्रमामध्ये त्याच्या बातम्या येतात, त्यामुळे अनेकांना कळलं, त्यांनी माझं अभिनंदन केलं, त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि आभार मानत असताना एक गोष्ट कबूल केली पाहिजे की अशा झगमगत्या कार्यक्रमाने मी थोडा बावचळून जातो. एकलकोंडासारखा म्हणाल असा स्वभाव आहे माझा. जाहीर कार्यक्रम किंवा सेलिब्रिटी हे जे काय प्रकरण ह्या यूट्यूबमुळे झालं आहे ते माझ्यासाठी नावडतं आहे. लोकं एकदम भेटतात, ओळखतात चेहऱ्याने, ते माझ्या स्वभावाशी छेद देणारं आहे आणि त्यामुळे मी अगदी याविषयी जाहीररित्या बोलताना सोडा, पण प्रत्यक्षात जो 24 एप्रिलला पार्ल्याच्या दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहामध्ये हा सोहळा पार पडला तेव्हा पण मी कमालीचा बावचळलेला होतो, गोंधळलेला होतो. आणि त्याचं कारण अमिताभ बच्चनसारखा माणूस हा त्या कार्यक्रमात एक पुरस्कार विजेता होता, ज्याला तिसऱ्या वर्षी जे लता मंगेशकर पुरस्कार जाहीर झाला तो त्याला मिळालेला होता आणि त्याच्याबरोबर कतारीत आपल्याला बसवण्यात आलं. हे सुद्धा एक थोडं मन अस्वस्थ करणारी गोष्ट होती की कुठे शतकाचा नायक ज्याला म्हटला जातो त्याच्या तुलनेत आपण खूप छोटे असतो. पण हा सगळा प्रकार बघण्यात ज्यांना माझेही काही मुजभर चाहते असतील त्यांना ते आवडतं आणि त्यांनी अगत्याने आभार मानले, थोडीशी प्रेमळ तक्रार पण केली की ह्या आधी तुम्ही का नाही सांगितलं. अनेकांनी फोन करून किंवा मेसेज भेजून पाठवून ही तक्रार केली की हे तुम्ही आधी का नाही सांगितलं होतं. तर मला मित्रांनो हा असला प्रकार आवडत नाही, आपली स्तुती करून घेणं किंवा स्तुतीसाठी. पण हा विषय स्तुतीचा नव्हता.
याची सुरुवात मित्रांनो जानेवारीमध्ये झाली. जानेवारी महिन्यात अचानक मला एक फोन आला. तो सगळा किस्सा सांगण्यासारखा आहे. अचानक जानेवारी महिन्यात एक फोन आला आणि पलीकडून एका महिलेचा आवाज ऐकू आला, मी भारती मंगेशकर बोलते. आता भारती मंगेशकर म्हटल्यानंतर हृदयनाथ मंगेशकरांची पत्नी हे मी ओळखलेलं होतं, पण तरी मनात एक आशंका असते म्हणून विचारलं, तुमच्या मिस्टरांचं नाव काय? तर त्या म्हणाल्या, मिस्टरांचं नाव सांगायची गरज नाही किंवा सांगत नाही. तर मी फटकन माझ्या स्वभावानुसार उत्तरलो की मग भारती मालवणकर असं का नाही सांगत? तेव्हा समोरची व्यक्ती हसली, म्हणाले तुम्ही बरोबर दुखण्यावर बोट ठेवता किंवा वर्मावर बोट ठेवता. कारण भारती मंगेशकर म्हणजे हृदयनाथ मंगेशकरांच्या ज्या पत्नी आहेत या स्वतः एक अभिनेत्री होत्या, पण त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे वडील हे 19व्या शतकाच्या पूर्वार्धामधले अतिशय लोकप्रिय असे चित्रपट अभिनेते, विनोदी नट होते आणि आमच्या कोवळ्या वयात आम्हाला खदखदा हसवणारा असा तो अभिनेता हा जो मनात कोरला गेलेला आहे, त्याची मुलगी आपल्याशी बोलते याचं खूप कौतुक वाटलं मित्रांनो. आणि भारतीताईंनी मला पहिल्यांदा सांगितलं की बाबा आमचं असा असा ट्रस्ट आहे आणि त्यातर्फे आम्ही काही लोकांचा दरवर्षी सन्मान करतो वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, आणि पत्रकारिता या संदर्भाने यावर्षी तो पुरस्कार तुम्हाला द्यायचा आम्ही ठरवलेला आहे. मला बरं वाटलं. ते म्हणाले पूर्ण माहिती जी काय आहे ही ट्रस्टच्या वतीने तुम्हाला कळवण्यात येईल आणि त्याप्रमाणे मला ईमेल वगैरे आली, पुढचं सगळं झालं. वाईट एवढंच वाटलं की परवाच्या त्या समारंभात मला भारतीताईंची भेट घेता आली नाही, गर्दी झुंबड होती. पण भारतीताईंचे बंधू मला त्या कार्यक्रमाच्या आरंभी भेटले आणि ते सुद्धा त्यांनी स्वतः येऊन, मी ओळख नव्हती माझी, पण कार्यक्रमाच्या आरंभी अर्धा तास आधी मी पोहोचलेला होतो आणि त्या लाऊंजमध्ये बसलो होतो. तिथे भारतीताईंचे बंधूच मला भेटायला आले, त्यांनी आपली ओळख करून दिली आणि फार बरं वाटलं मित्रांनो. कारण माझ्या बालपणीचा किंवा कोवळ्या वयातला माझा आवडता जो अभिनेता नट विनोदवीर होता, त्याची पुढची पिढी आपल्याला ओळखते किंवा त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करण्याचं किंवा आपलं ऐकण्याचं हे दाखवलं. कारण हे लोकं माझं प्रतिपक्ष ऐकतात याचीच गंमत वाटली. आणि पुढची गंमत तशीच आहे. आता हा कार्यक्रम कधी होईल, एप्रिलमध्ये होईल हे मला कल्पना होती आणि मी मनोमन त्याची तयारीसुद्धा केलेली होती.
की साधारणतः पुरस्कार ज्याला मिळतो त्याला त्या समारंभात 1-2 मिनटं त्याचं मनोगत सांगायची संधी मिळते, तर आपण तिथे काय बोलू हे सगळे मी मनात जुळवाजुळव करत होतो. पण ज्यावेळेला भारतीताईंनी मला हा पुरस्कार देणार असल्याचं सांगितलं तेव्हा इतर कोण आहेत त्याची काहीही कल्पना दिलेली नव्हती. ज्यावेळेला प्रत्यक्ष पुरस्कारांची साधारण एप्रिलच्या पूर्वार्धात घोषणा करण्यात आली तेव्हा मला कळलं की अशोक सराफ, चिन्मय मांडलेकर, AR Rahman, Randeep Singh Hooda असे एकापेक्षा एक कलाक्षेत्रातले जे दिग्गज आहेत त्यांना हा पुरस्कार दिला जातोय आणि त्यांच्या कतारीत आपल्याला बसवणार. तेव्हा मी खरंच गोंधळलेला होतो की आपण खरोखरच या सगळ्या पंक्तीत बसण्याच्या लायकीचे आहोत का? असो, मुद्दा तो नव्हता. पण हे सगळं झाल्यानंतर आपल्याला जर पुरस्कार दिल्यानंतर 1-2 मिनटं बोलायची संधी मिळाली तर आपण काय काय बोलायचं हे मी मनाशी जुळवाजुळव करत होतो. वास्तविक हे सगळे व्हिडिओ बनवतो तेव्हा मी कुठलंही हातात टिपण घेत नाही. मला जो विषय सुचतो त्या विषयाचं शीर्षक, हेडिंग मी लिहून टाकतो, मथळा लिहितो आणि मग बसतो आणि बोलायला सुरुवात करतो. जे निघून येईल ते निघून येईल. पण अशा समारंभामध्ये 800-1000 लोकांसमोर बोलताना आणि मंचावर इतके दिग्गज बसलेले असताना आपल्या हातून काही चूक होऊ नये याचं दडपण मनावर होतं हे मी नाकारणार नाही. आणि त्यामुळेच हा सोहळा जेव्हा झाला तेव्हा मनात ज्या अनेक गोष्टी होत्या त्या बोलल्या गेल्या नाहीत आणि म्हणून म्हटलं ह्या व्हिडिओच्या निमित्ताने त्या बोलून टाकाव्यात. पहिली गोष्ट म्हणजे जे पत्र मला पुरस्कार देणार असल्यासंबंधी आलं होतं त्याच्यावर सही होती ती हृदयनाथ मंगेशकर यांची होती. आणि हृदयनाथ मंगेशकर यांचं गायलेलं एक खूप जुनं गाणं आहे, चित्रपटातलं आहे आणि ते खूप गाजलेलं गाणं आहे. मी जवळजवळ 10 वर्षापूर्वी त्याचं विडंबन केलं होतं. तर ते विडंबन आपण त्या कार्यक्रमात ऐकवायचं असं मी मनोमन ठरवलं होतं. पण प्रत्यक्षात जेव्हा मंचावर उभा राहिलो तेव्हा ते सांगायला सुचलं नाही, गडबडलेला होतो. ते होतं शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, असं जे खूप गाजलेलं गाणं आहे. आणि सर्वसाधारणपणे राष्ट्रीय स्वरूपाचे जे समारंभ होतात, शिवजयंती वगैरे वगैरे, यावेळेला हे गाणं अगत्याने सार्वजनिक लाऊडस्पीकरवर वाजत असतं.
तर त्याचं विडंबन जे आहे हे त्या कार्यक्रमात सत्कार काय ते पुरस्कार सोहळ्यात आपण हृदयनाथ मंगेशकरांना ऐकवायचं असं मनोमन ठरवून गेलो होतो मी, पण सगळंच्या सगळं तिथे गडबडलेलं होतं. पहिली गोष्ट म्हणजे मंचावर जाणारा तसा जो काय तो सन्मानवीर मीच पहिला होतो आणि मंचावर हृदयनाथ मंगेशकर पहिल्या खुर्चीत एका टोकाला बसलेले होते पोडियमच्या बाजूला, आणि मला त्यांनी ओळखलं, मलाही बरं वाटलं. ते म्हणाले, आमच्या घरात सकाळ तुमच्या आवाजाने होते. हा सगळ्यात पहिला धक्का होता. याचं कारण असं की एक देशातील सर्वात मोठी आणि नामवंत अशी सुरेल आवाजाची फॅमिली, कुटुंब आहे, त्यांच्यात माझ्यासारख्या भसाड्या आवाजाने जर सकाळ होत असेल तर हा विरोधाभास वाटला मला. असो, पण ती संधी साधून हृदयनाथ मंगेशकरांना त्यांच्याच गीताचं विडंबन ऐकवायचं हे मी मनोमन ठरवलेलं होतं. पण प्रत्यक्ष जेव्हा पुरस्कार घेतला आणि बोलायला उभा राहिलो तेव्हा मात्र ते डोक्यातही आलं नाही, जे सुचलं ते बोललो. आणि त्यापेक्षाही माझी सगळ्यात मोठी चूक कुठची असेल तर बाकी सगळ्या पुरस्कार विजेत्यांनी मंगेशकर परिवाराचे आभार मानले आपल्या भाषणातून. मी आभार मानू शकलो नाही कारण मी गोंधळलेला होतो, मी नाकारत नाही, ही चूक आहे माझी आणि चूक कबूल करणं ह्याला मी कधीही कमीपणा म्हणत नाही. पण मंगेशकर कुटुंबाचे अनेक कारणासाठी आभार मानणं आवश्यक होतं. एक तर त्यांनी त्या सगळ्या दिग्गजांच्या पंक्तीत मला बसवला, मला हा पुरस्कार दिला आणि मुख्य प्रवाहातल्या माध्यमापासून बाजूला राहून किंवा मुख्य प्रवाहातल्या पत्रकार माध्यमांशी सतत पंगा घेऊनसुद्धा माझ्यासारख्याला हा पुरस्कार देणं म्हणजे खरोखरच अपवादात्मक गोष्ट होती. आणि म्हणून मंगेशकर परिवाराचे आभार मी मानणं आवश्यक होतं, ते माझ्याकडून राहून गेलं. जे काय थोडंफार बोलायचं होतं ते बोललो आणि एकदा मी माईकपासून दूर झालो, ध्वनिवर्धकापासून. तर आज मी माझं ते ऐकतात हे कळलं आहे, त्यामुळे आज या क्षणी हा व्हिडिओ बनवताना मात्र हृदयनाथ मंगेशकर ऐकतील, भारतीताई ऐकतील आणि मंगेशकर कुटुंब ऐकेल, म्हणूनच त्या विडंबनाच्या काही ओळी मी इथे मुद्दाम सांगणार आहे. मूळ गीत आहे, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवदेश अनधर्मासाठी प्राण घेतलं हाती वगैरे. तर मी 10 वर्षापूर्वी असाच मला कधीतरी लहर आली की मी कविता आणि विडंबना करतो, पण रेग्युलर कवी किंवा विडंबनकार नाही आहे. तर तेव्हा मी केलेली जी काही ओळी आहेत त्या अशा आहेत. नाही कुठे घरदार आम्हाला काय कुणाची भीती, नाही कुठे घरदार आम्हाला काय कुणाची भीती, गेम नेम अन खोक्यासाठी, गेम नेम अन खोक्यासाठी घेऊ कायदा हाती, नाही कुठे घरदार आम्हाला काय कुणाची भीती. गल्लीच्या बोळात गवसलं रामपुरीचं पात, गल्लीच्या बोळात गवसलं रामपुरीचं पात, चॉपरशी तर लगीन लागलं कट्टा करतो मात. पोलीस येता पोलीस येता कुशीत घेईल अशी दुबईची ख्याती, नाही कुठे घरदार आम्हाला काय कुणाची भीती. म्हणजे ते शूर मावळ्यांसाठी लिहिलेलं गाणं आहे आणि गायलेलं गाणं आहे. मी त्याचं विडंबन करताना मुंबईत बोकाळलेल्या माफिया गँग्स आणि गँगवॉर या पार्श्वभूमीवर त्याचं विडंबन केलं होतं. हे खरं त्या कार्यक्रमात हे विडंबन ऐकवायचं म्हणून दाखवायचं अशी डोक्यात कल्पना होती, पण एकूण सगळा गोंधळ इतका होता, गोंधळ माझा होता, कार्यक्रमात गोंधळ नव्हता. मला जेव्हा बोलण्याची संधी दिली तेव्हा माझ्या डोक्यात ऐनवेळेला एक गोष्ट आली की अमिताभ बच्चन इतका जवळून आपल्याला कधी बघता येणार नाही आणि आपण बोललेलं अमिताभला ऐकू येईल अशी दुसरी संधी मिळणार नाही. आणि त्यामुळे अमिताभ बच्चनशी संबंधित असा एक किस्सा त्याला ऐकवायचा हे ठरवूनच मी तिथे बोलत गेलो. बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्मिक या साप्ताहिकाचं मी काही जवळजवळ 3.5-4 वर्ष कार्यकारी संपादक होतो आणि त्या काळात बाळासाहेबांची जे संबंध यायचे, भेटीगाठी व्हायच्या, त्यावेळेला त्यांच्याकडून अनेक किस्से ऐकायला मिळायचे. आणि त्यापैकी एक किस्सा असा होता की अमिताभ बच्चन हा पाया पडला तरी तो ओणवा झाल्यानंतरसुद्धा उंच असतो, असं एक व्यंग त्यांनी मला सांगितलेलं होतं. आणि तो किस्सा त्यांच्यात आणि माझ्यापुरता होता. तर अमिताभ समोर आला आहे तर त्यालाही हा किस्सा ऐकवला पाहिजे या मोहात मी पडलो आणि मी तिथे तो किस्सा ऐकवला आणि खुद्द अमिताभ बच्चनसुद्धा खळाळून हसलेला आहे. सगळेच मंचावर बसलेले पाहुणे आणि सभागृहात बसलेले लोक खळाळून हसले. त्याची एक लिंक मला मिळाली व्हिडिओची, ती मी लिंक व्हिडिओच्या खाली मुद्दाम टाकतोय. ज्यांना तो कार्यक्रम बघता आला नसेल किंवा बघायचा असेल त्यांनी त्या लिंकवर जाऊन त्या कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग उपलब्ध आहे ते बघावं. तर मित्रांनो, हा पुरस्कार देताना ज्या पद्धतीत माझा गौरव करण्यात आला हा खरंच माझ्यापेक्षाही मी असं मानतो की हा यूट्यूबर्सचा गौरव आहे.
आज मुख्य प्रवाहातल्या उपग्रह वाहिन्या आणि वर्तमानपत्र किंवा त्यातलं न्यूज चॅनेल, वृत्तवाहिन्या ज्या आहेत यांच्यापेक्षा हा डिजिटल मीडिया, सोशल मीडिया किंवा यूट्यूबसारखं जे माध्यम आहे हे किती प्रभावी झालं आहे याचा हा मी पुरावा मानतो की माझ्यासारख्या 50 वर्षापेक्षा अधिक काळ खरीखुरी पत्रकारिता केलेल्या माणसाला एक यूट्यूबरमुळे इतकी मान्यता मिळते आणि त्याला सन्मानित केलं जातं. हे मी असं म्हणतो की या आधुनिक काळातल्या यूट्यूबर्स आणि काय जे सोशल मीडिया आहे याने समाजाला किती सशक्त केलं आहे, एन्करेज केलं आहे, एनरिच केलं आहे याचा मी पुरावा मानतो. की आज मला एक गोष्ट आणखीन आठवते मित्रांनो, न्यूयॉर्क टाइम्सचा टॉम, नाव विसरलो मी, त्याचं पुस्तक आहे वर्ल्ड is flat. जवळजवळ 2 दशकापूर्वी त्याने हा जी टेक्नॉलॉजी आणि तांत्रिक तंत्रज्ञानाची क्रांती झालेली आहे त्याबद्दल बोलताना त्याने फार सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे की ज्यांच्याकडे भांडवल आहे, ज्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, ज्यांच्याकडे सत्ता आणि ताकद आहे त्यांनाही एक सामान्य माणूस आव्हान देऊ शकेल असं अस्त्र म्हणजे हे नवं तंत्रज्ञान आहे. असं त्यांनी म्हटलं होतं की तुमच्याकडे असलेली ताकद इथे दुय्यम ठरते, तुमच्याकडे असलेली कल्पना, तुमच्याकडे असलेला विचार, तुमच्याकडे असलेली भूमिका, तुमचा कंटेंट हा प्रभावी ठरू शकतो असं भाकीत त्याने केलं होतं. आणि मी स्वतः त्याचा एक जवळजवळ 2 दशकानंतरचा लाभार्थी आहे असं म्हणायला हरकत नाही. आज मला कोणाकडून पैसे लागत नाहीत, कोणतरी भांडवलदार गुंतवणूक करणार, त्यातून एक वर्तमानपत्र सुरू होईल आणि त्याच्यामध्ये किंवा एखाद्या वृत्तवाहिनीमध्ये आपल्याला नोकरी मिळेल याची गरज राहिलेली नाही. तुमच्या हातात साधा एक स्मार्टफोन आहे तर तुम्ही यूट्यूब चॅनेल चालवू शकता, तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम हे जे वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत त्याच्यावर आपल्या भूमिका मांडू शकता आणि जगभरच्या 700-800 कोटी जी काय लोकसंख्या आहे त्याच्यापर्यंत तुम्ही थेट पोहोचू शकता, त्याच्यात आणि तुमच्यात संपर्क साधू शकेल असं हे तंत्रज्ञान आहे. आणि हा मला असं वाटतं की त्याचा गौरव आहे. राजकीय विश्लेषणापासून विनोदी किस्से काही असेल ते छोटं फोटं ॲक्टिंग, अभिनय असेल किंवा वेगवेगळ्या विषयातलं ज्ञान देणं असेल, माहिती देणं असेल, यासाठी इतकी प्रचंड दारं उघडली गेलेली आहेत. ते गाणं होतं ना मराठीत, 800 खिडक्या 900 दारं, कुण्या वाटनं बा गेली ही नारं. त्यामुळे डिजिटल मीडिया जो आहे त्याच्याकडे मी तसं बघतो की याच्यात कुठची खिडकी आणि कुठची दारं हे सुद्धा आपल्याला मोजता येत नाही आणि मग त्यातून कोण कुठे निघून पुढे गेला याचा पत्ता लागत नाही. अशी अवस्था या डिजिटल मीडियाने, यूट्यूब वगैरेने आणलेली आहे. आम्ही त्यातले फार छोटेसे लोक आहोत. ह्यापेक्षाही प्रचंड दिग्गज हळूहळू करत बड्या बड्या लोकांना, अगदी मोठमोठी गुंतवणूक असलेल्या उपग्रह वाहिन्यांना, मोठे अभिनेते, नेते, कलावंत, उद्योगपती या सगळ्यांना या प्लॅटफॉर्मवर यावं लागतं, या भूमीवर यावं लागतं. अशी भूमी निर्माण केली तंत्रज्ञानाने. तर मला असं वाटतं की हा मला जो पुरस्कार मिळाला हा प्रत्यक्षात त्या तंत्रज्ञानाने जी संधी उपलब्ध करून दिली त्या संधीला दिलेला पुरस्कार आहे. कारण ते तंत्रज्ञान नसतं तर मी मंगेशकर परिवारापर्यंत पोहोचू शकलो नसतो किंवा करोडो लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकलो नसतो. किंबहुना करोडो लोक, लाखो लोक जे प्रतिपक्ष जे सबस्क्रायबर आहेत, इतर वेगवेगळ्या यूट्यूब चॅनेलचे सबस्क्रायबर आहेत, हा सगळा त्यांचा सत्कार आहे. कारण त्यांनी एकमेकाकडे ही गंमत अशी आहे की एकाला आवडली की तो कोणाला तरी फॉरवर्ड करतो, मग त्याला आवडलं तो पुढे फॉरवर्ड करतो. अशा रीतीने लोकांपर्यंत पोहोचायला इतर कोण मार्केटिंग कंपनी लागत नाही, तुमचा वितरण करणारी एखादी संस्था, एजन्सी लागत नाही. इथे जो तुम्हाला ऐकतो त्याला जर तुम्ही बोललेलं, गायलेलं, ॲक्टिंग केलेलं आवडत असेल तो तो पुढे कोणाला तरी फॉरवर्ड करतो आणि त्याच्याकडून तो आणखीन सरकत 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 चक्रवाढ वाढत होत जाते. हा त्याचा सत्कार आहे. मंगेशकर परिवाराचे आभार मी त्यासाठी मानेन की त्यांनी फक्त bhautorsekar या एका पत्रकाराचा किंवा यूट्यूबर्सचा सन्मान केला नाही, तर त्यांनी या मुक्त जी आविष्कार स्वातंत्र्याची जी मुक्तता झालेली आहे त्याचं स्वागत केले. स्वातंत्र्योत्तर काळात आपल्या राज्यघटनेमध्ये आविष्कार स्वातंत्र्य देण्यात आलं, पण ते आविष्कार स्वातंत्र्य हे छपाईमध्ये किंवा इतर साधनांमध्ये अडकलेलं होतं. त्याला या एका तंत्रज्ञानाने मुक्ती दिली की बोल तू, जगापर्यंत तुला मी घेऊन जातो असं सांगणारे हे तत्त्वज्ञान आहे, आपलं हे तंत्रज्ञान आहे. ही माझ्या मते खरीखुरी मानवासाठी आलेली स्वातंत्र्य देवता आहे. मी एका गावाच्या कुठच्या शहराच्या कोपऱ्यात बसलेला असतो, एका देशाच्या कुठच्या तरी कोनाड्यात बसलेला असतो, पण मी थेट जगापर्यंत जाऊन पोचण्याचं हे साधन आहे.
आणि ज्यांना आवश्यक वाटतं त्यांना माझ्याशी ते संपर्कात आणतं, कॉन्टॅक्टमध्ये आणतं. अन्यथा मी असा कोणी दांडगा माणूस नाही की मंगेशकर परिवाराने मला एक पुरस्कार द्यावा किंवा अमिताभ बच्चनच्या पंक्तीत मला बसवावं. पण ते हे शक्य झालं त्याचं कारण तंत्रज्ञान नावाची एक देवता आहे असं मी मानतो. ती खरी स्वातंत्र्य देवता आहे, जिने माणसाच्या, माणूस आणि जनावर यामध्ये एक मोठा फरक आहे की जनावर पशु जितका विचार करू शकत नाहीत तितका माणूस हजारो पटीने विचार करू शकतो आणि त्याच्या डोक्यात येणाऱ्या नवनव्या कल्पना दुसऱ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, पण त्या पोहोचवण्याचं जे साधन नव्हतं ते या डिजिटल मीडियाने आणलं, यूट्यूबने आणलं किंवा सोशल मीडियाने आणलं. तर मी त्यांना खरीखुरी स्वातंत्र्य देवता मानतो, कारण त्यांनी माणसाला आणि माणसाच्या मनाला नुसतं मुक्त केलं नाही तर त्याचं संगोपन आणि पोषण करण्याची व्यवस्था उभी केली. तेव्हा दीनानाथ मंगेशकर पुरस्कार मला जो मिळाला, मी असं मानतो की तो पुरस्कार या सगळ्या तंत्रज्ञानाला दिलेला आहे. आणि इथे मग मंगेशकर परिवाराचं मोठेपण कळतं की त्यांनी एका तंत्रज्ञानाचा, एका उत्तम अशा व्यवस्थेचा, एका स्वातंत्र्य देवतेचा फार मोठा बहुमान केला. तो भाऊ तोरसेकरचा नाही आहे. जे तो टॉम फ्रीडमन, मी ज्याचं वर्ल्ड is flat पुस्तक सांगितलं त्याचं नाव टॉम फ्रीडमन, त्याने जे म्हटलं होतं की वर्ल्ड is flat, एका लेव्हलवर, एका पातळीवर, एका स्तरावर सगळं जग तंत्रज्ञानाने आणून उभं केलं, असं जे फ्रीडमन म्हणाला होता त्याचे शब्द माझ्या आयुष्यात खरे झाले. अमिताभसारखा या शतकाचा महानायक आणि एका छोट्या यूट्यूब चॅनेलचा काय तो कंटेंट जनरेटर यांना या तंत्रज्ञानाने एका पातळीवर आणून उभं केलं. आणि हा फरक ओळखून तो जगाला दाखवण्याचा प्रयास मंगेशकर परिवाराने केला. म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी मला पुरस्कार दिला नाही, त्यांनी या समतेला आणि स्वातंत्र्य देवतेला पुरस्कार दिला आहे. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करू, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.